लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले, पाऊले चालू पुढे जे थांबले ते संपले, घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे, माणसाने माणसाशी माणसा समवागणे, हीच अमुची प्रार्थना.
नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेला विविध ठिकाणाहून मदतीचे हात पोहोचत आहेत आणि तुम्ही सर्वांनी जिल्हा परिषद शाळेचं जे तोंड भरून कौतुक करत आहात, शाबासकीची थाप देत आहात, त्याबद्दल आम्ही सर्व मैत्रिणी सर्वांची खूप खूप आभारी आहोत. ह्या माझ्या सर्व जिवलग मैत्रिणी आहेत. ह्या आहेत गिराम मॅडम, टिकोळे मॅडम, ह्या आहेत पवळे मॅडम आणि ह्या आहेत कापशे मॅडम. ह्या सर्व झेडपी टीचर आहेत आणि खूप आदर्श आहेत. ह्या सर्व माझ्या आदर्श आहेत, प्रेरणास्थान आहेत आणि यांची प्रेरणा घेऊनच मी म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढं जात असते. काही जरी असलं, छोटे छोटे प्रश्न असतील तर ह्या मला खूप प्रेरणा देतात आणि ह्या सर्व झेडपी टीचर आहेत, हो की नाही मॅडम?
हो.
आणि आता आम्ही प्रशिक्षणाला आलो आहोत ना, तर ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे आभार मानणं हे म्हणजे ही आपली भारतीय संस्कृती आहे की ज्यांनी जे दाते आहेत त्या दात्यांविषयी सर्वांना माहिती मिळावी आणि त्यांच्या त्या कार्याचं कौतुक व्हावं असं मला कुठंतरी वाटतं, म्हणून मी व्हिडिओ बनवत असते ज्यांनी दान दिले त्यांच्यासाठी. तर ऋषिकेश नामदेव भोयर यांनी 13 तारखेची मी सांगताय नाव, 100 रुपयाची देणगी आमच्या शाळेसाठी दिली आहे. त्यानंतर आहेत मनोहर बापू सूर्यवंशी. ते कुठे राहतात त्यांचं काही त्यांनी ठिकाण नाही सांगितलेलं, तर त्यांनी 1000 रुपये आमच्या शाळेसाठी, मुलांना शैक्षणिक साहित्यासाठी आणि खाऊसाठी पैसे पाठवले आहेत. त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यानंतर आहेत शिवराज गायकवाड. पहा, 20 रुपये का टाकना, पण त्यांच्या देण्याच्या भावनेला माझा सलाम, त्यांच्या दातृत्वाला माझा सलाम. त्यानंतर आहेत प्रवीण कांबळे, जिल्हा कोल्हापूर. त्यांनी 500 रुपये शाळेसाठी देणगी पाठवली आहे, त्यांचेही खूप खूप धन्यवाद. त्यानंतर अविनाश गोवर्धन यादव यांनी 1000 रुपये शाळेसाठी पाठवले आहेत आणि ह्या अविनाश भैयाचे सुद्धा खूप खूप आभार. भारत वाघ यांनी 200 रुपये पाठवले आहेत, त्यांचेही खूप खूप आभार. या सर्वांचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी यातर्फे खूप खूप आभार. आणि आम्ही सर्व झेडपी टीचर आहोत म्हणून यांनासुद्धा तुमच्या सर्व दात्यांचे आभार मानावेसे वाटले आणि त्या आवर्जून व्हिडिओमध्ये आल्या आणि माझ्या मैत्रिणी आहेत, मला अभिमान आहे या सर्वजणींचा. तर गिरम मॅडम.
आम्हालाही तुमचा खूप अभिमान आहे मॅडम. तुम्ही आमच्या केंद्रात आहात आणि आमच्या प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकासाठी तुम्ही प्रेरणा आहेत. सर्व दात्यांचे मीही त्यांच्यातर्फे आभार मानते. धन्यवाद.
पवळे मॅडम.
सगळ्यांना माझी मैत्रीण, एक जिवलग मैत्रीण म्हणून मला माझ्या मैत्रिणीचा खूप खूप अभिमान आहे. तिने या क्षेत्रामध्ये जे कार्य करत आहे, या मुलांसाठी जे करत आहे, कारण धावडी शाळेमध्ये मी पण राहिलेली आहे. तिथलं वातावरण, एकंदरीत वातावरण मला माहीत आहे. तिथल्या मुलांची परिस्थिती याची जाणीव आहे मला आणि त्या मुलांसाठी माझी मैत्रीण एवढं काही करते, त्याचा मला खूप खूप अभिमान वाटतो. आणि तुम्ही जे काही करतात, तुमची जी भावना आहे, त्या भावनेतून मला असं वाटतं की कुठंतरी माणूसपण किंवा माणुसकी जिवंत आहे याचं एक तुम्ही उदाहरण आहात. त्यामुळे तुम्हा सर्वांचे, आमच्या सर्वांच्या वतीनं मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.